ADM.
Kaij या ठिकाणी ADM agro नावाची एक प्रायव्हेट कंपनी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला या ठिकाणी शासनाचं आमच्याकडे खरेदीचं लायसन आहे शासनानं दिलेलं आणि या ठिकाणी त्यांची खरेदी या ठिकाणी चालू आहे. खरेदी चालू असताना त्यांचं असं म्हणणं आहे की ते या ठिकाणी शेतकऱ्यांचा जे माल आणलेला आहे, सोयाबीनची खरेदी केंद्र आहे त्यांचं, सोयाबीन खरेदी केंद्रावर त्यांचं माझं स्वतःचा माल आता आणलेला आहे. तर एका क्विंटल मागं 7.5 किलोचा कडता त्यांनी कट केलेला आहे. एका क्विंटल मागं 7.5 किलोचा कडता. तर त्यांना असं की संबंधित कंपनी मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही ग्रेडर आहात तर तुम्ही तुमच्याकडे काय पोस्ट आहे, कंपनीने तुमच्याकडे काही पत्र दिलं आहे का ग्रेडिंगचं, तुमचं काही ट्रेनिंग झालेलं आहे का, तुमचं काही कृषीचं डिप्लोमा झालेलं आहे का, असलं कुठलंही पत्र किंवा कुठलंही ट्रेनिंग अशा प्रकारचं ते या ठिकाणी दिलेलं नाही. असिस्टंट म्हणून त्यांचं काहीतरी MCom झालं, असिस्टंट म्हणून ते या ठिकाणी काम करतात आणि संबंधित सोयाबीनची ग्रेडिंग करून शेतकऱ्याची लूट करत आहेत. गेली महिन्याभरापासून या केज तालुक्यामध्ये गेट 2 महिन्यापासून या खरेदी केंद्राची खरेदी चालू आहे. या ठिकाणी कृषी ऑफिस असेल, ER ऑफिस असेल, तहसील ऑफिस असेल किंवा खरेदी विक्री संघ असेल, या कुठल्याही शासनाचं किंवा कुठल्याही अधिकृत कुठल्या म्हणजे एजन्सीचं यांच्याकडे किंवा कुठल्याही शासकीय कार्यालयाचं या ठिकाणी यांच्याकडे लक्ष नाही आहे, अजिबात नाही. यांचा मनमानी कारभार चाललेला आहे. जशी पाहिजे तसं ते ग्रेड ठरवतात, जसं पाहिजे तसं ते कटिंग करतात आणि या ठिकाणी शेतकऱ्याची लूट चालू आहे. संबंधित कृषी ऑफिसला जर विचारलं, आम्ही आता त्यांच्यासोबत चर्चा केली, त्या ठिकाणचे सचिव आहेत दामू अण्णा, त्यांना विचारलं की हे संबंधित केंद्र जे आहे आपल्या तालुक्यात चालतंय ते कोणाच्या अंडर चालतंय, तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे नाफेडने त्यांना लायसन दिलेलं आहे म्हणतात. त्यांनी सुद्धा इथं या ठिकाणी वारंवार त्यांना मागणी केलेली आहे तुम्ही कशी खरेदी करतात, पण कुठलाही पत्रव्यवहार त्यांनी यांच्यासोबत केलेला नाही. ह्यांचं ह्या संबंधित एजन्सीचं असं म्हणणं आहे की आमचा मार्केट कमिटीचा अर्थार्थी काहीही संबंध नाही. आत्ताच मी तहसीलदार कांबळे साहेबाला बोललो तर त्यांना सुद्धा, कांबळे साहेबाला सुद्धा माहीत नाही की हे खरेदी केंद्र चालूच आहे का नाही चालूच आहे, शासनाचं आहे का प्रायव्हेट आहे का कसलं, हेच त्यांना पत्ता नाही अजून बी. आणि ते कशी खरेदी केंद्र करतायत. आतापर्यंत असाच अनागोंदी कारभार चालत होता. योगायोगाने या ठिकाणी मी सोयाबीन विक्रीला आणल्यामुळे हे सगळं प्रकार माझ्या लक्षात आला आणि मी रितसर या ठिकाणी ER ऑफिसला त्याची तक्रार करणार आहे. सदरील तहसीलदार कांबळे साहेबाला मी या ठिकाणी त्यांचा प्रतिनिधी म्हणून कोणालाही या ठिकाणी स्पॉट पंचनामा करण्यासाठी या ठिकाणी बोलवले आहेत. त्यांचे प्रतिनिधी ते येतीलच आता 10-5 मिनिटांमध्ये. आलेत का? आले ना? ते या ठिकाणी आता रितसर पवारसाहेब आलेलेच आहेत. या ठिकाणी रितसर पंचनामा सर्व शेतकरी आहेत, या ठिकाणी पत्रकार बांधव आहेत, सर्वांच्या समक्ष या ठिकाणी आपण त्याचा पंचनामा करून त्याची रितसर तक्रार मी या कंपनीची शासनाकडे करणार आहे.
आणि सहनशक्ती 10 किलो जरी घेतलं तरी लोक नाहीत म्हणत.
म्हणणार नाहीत ना. का त्यांना खताचे शेतकरी कोण म्हणून देत?
आमचं म्हणणं आहे की पहिला अगोदर शेतकऱ्यांना विचारून बघा, त्यांचं म्हणणं काय आहे, लूट आहे का नाही.
हां. हां.
इथं 50 किलोमीटरहून शेतकरी येतात, सकाळी 4-4:30 वाजता इथं माप म्हणून इथं येतात.
हां. तुमचं काय नाव?
सुरुवात गणेश.
काय करता येतं तुम्ही?
मी काय म्हणणं इथं?
असिस्टंट
हां,
असिस्टंट म्हणून आहेत का?
म्हणून.
बरं, हां बोला.
असिस्टंट ते ग्रेडिंग करते.
काय बाप्पा,
हां बोला, काय मत आहे तुमचं ह्या आता ह्या झालेल्या प्रकारावर?
7.5 किलो कट करायला लागले, 7.5 किलो.
आम्हाला जे कंपनीनं हे दिलेलं आहे निकष
हां. हां.
करता 7.5 किलो बाप्पा.
ग्रेडियन्सचा, त्या ग्रेडियन्सनुसारच आम्ही हे करतो काम.
ते शेतकऱ्याचं मत आहे, तुम्ही 7.5 किलोचा इथं हे कटिंग करतात, तुम्ही ते कोणत्या निकषावर कटिंग करतात?
हां,
तुम्ही ट्रेन आहेत का?
2 टक्क्यापर्यंत कडती नेल आहे,
तुमच्याकडे तसं पत्र आहे काय ह्याच्या ग्रेडर आहेत?
हां,
कडती नेल आहे 2 टक्क्यापर्यंत.
हं.
हे हां
हां, ऐकून घ्या पुढे. 2 ते 7 पर्यंत अर्धा 0.50 आहे, 7
हां
तुम्ही ऐक, सगळ्यात महत्त्वाचा विषय त्यांना ऐका ना, हे ग्रेडिंग करते, त्यांच्याकडे ग्रेडिंग करायचे अधिकार किंवा तसं अधिकृत पत्र दिले का कंपनीने?
पासून 15 पर्यंत एका पॉईंटला 1 किलो आहे.
हे ग्रेडर आहेत का?
हां, तुमच्याकडं तुम्ही आता असं कापूस केंद्रावर कसे ग्रेडर म्हणजे अधिकृत असतात, तसं तुम्ही आहेत का प्रशिक्षित?
तसं काही पत्र आहे का? अधिकृत प्रशिक्षित असते त्याचं
आम्हाला या अगोदर लातूरमध्ये कंपनीत प्रशिक्षण दिलेलं आहे.
कुठं त्याचं पत्र आहे का?
कंपनीने दिलंय का?
हां,
म्हणजे असं
पत्र आहे का त्याचं? पत्र आहे का त्याचं?
तुमच्याकडे पत्र काय आहे?
दाखवा.
प्रशिक्षण घेतल्याचं पत्र वगैरे असेल ना मग आता तुमच्याकडं?
अपॉइंटमेंट लेटर आहे, पत्र काय नाही.
हां, म्हणजे ट्रेनिंग दिलेलंच नाही ना.
आणखी दुसरी गोष्ट, प्रत्येक शेतकऱ्याला विचारून बघा इथं, ते म्हणतात का बघा लूट होईल म्हणून.
हां. बरं. हां.
अरे 7.5 किलो तर मी समोर आहे इथं, लुटवायचा काय विषय?
हेच शेतकरी आहेत ना? हे हे
शेतकरी अडचणीत आल्यावर 7.5 काय 10 किलो द्यायला बसलोय.
आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला
हे पण शेतकरी म्हणून आले.
दुसरा बी शेतकरी आहे, माझ्या अगोदरचा जी माप झाला का
इथं बाहेर बोर्ड लावलेला आहे आमचा,
आम्ही काय शेतकरी नाही तर कोण आहे?
त्याचं सुद्धा 7.5 किलोच कट केलंय.
माल जर डॅमेज असलं, खराब असलं तर त्याला कडती बसणारच.
हो ठीक आहे, मग मी काय म्हणालो, बसू दे.
टक्केवारीनुसार आम्ही आमच्या नियमानुसार.
ज्या प्रमाणात माल राहील त्या प्रमाणातच कट्टी लागत. इथं बाहेर ग्रेडियन्सचा
हं.
आलो एक मिनिट.
बोर्ड लावलेला आहे, प्रत्येक शेतकऱ्याला दाखवतो आम्ही की ग्रेडियन्स बघा, आमचं
हं. हं.
असं नाही की सगळ्यांनाच.
जर खोटं वाटत असेल तर ते बघा.
आता सगळे जेवढे खरेदी केंद्र आहेत तुमचे, त्या ठिकाणी असे तुमच्यासारखेच ग्रेडर आहेत का सर्वजण?
हो, सगळे आहेत, पण सगळे प्रशिक्षितच आहेत.
बरं, मग कुणाकडेही असं म्हणजे हे नाही, प्रशिक्षणात पत्र नाही?
पत्र नाही प्रशिक्षणाचं, पण प्रशिक्षण दिलेलं आहे.
बरं.
ज्यांचं माल डॅमेज आहे त्यांनाच फक्त कडती लागते. असे भरपूर शेतकरी आहेत तिथं ज्यांना अर्धा किलो बी नाही, काहीच कडती लागली नाही.
आज नाही, पहिलंच घातलंय माल बारदाण्याला.
बरं.
जर इथं लूट होत तर शेतकरी 50 किलोमीटर
तुमचा करता किती होता तुम्हाला?
आपल्याला नाही लागला.
इथं आले नसते आज.
नाही का?
रात्री सकाळी 4 वाजता.